नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? एखादं मंगल कार्य होऊन गेल्यानंतर जसा दुसरा दिवस असतो जो आठवणींनी व्यापलेला असतो, सुखकारक असतो, तशीच अवस्था माझी पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेचं वार्तांकन करून झालेली आहे. तुम्ही म्हणाल मी जरा जास्तच विचारपूर्वक बोलतोय, परंतु आजची क्लिप ही मी खरोखरच काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यापर्यंत मांडण्याकरता करतोय. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मी सुरुवातीला सांगू इच्छितो की खेळ मग तो कोणताही असू देत, नुसतंच क्रिकेट नाही, प्रत्येक खेळ हा आपल्याला काहीतरी शिकवत असतो. फक्त प्रश्न हा उरतो की आपली शिकायची तयारी आहे की नाही. ह्या क्लिपच्या माध्यमातनं, ह्या कसोटी सामन्यांच्या वार्तांकनातनं मला ज्या गोष्टी दिसल्या, ज्याच्यातनं मी थोडं काही शिकू शकलो, त्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतो. क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर लेगस्टंप प्लीज. सिरीज चालू होणार होती, भारत विरुद्ध इंग्लंड, विराट कोहली नाही, अश्विन नाही, रोहित शर्मानी कॅप्टनशिप सोडलेली, खूप शंका होत्या. त्यातनंही बुमराह तीनच कसोटी सामने खेळणार असंही जाहीर केले गेलेलं होतं. इंग्लिश कंडिशनमध्ये, इंग्लिश विकेट्सवरती, इंग्लिश बॉलर्ससमोर भारतीय फलंदाज कसे उभे राहणार, जेव्हा शुभमन गिलचंच परदेशातलं खेळणं हे त्या मानाने चांगलं झालेलं नाहीये, के एल राहुल अजून स्थिरावलेलं नाहीये, रिषभ पंत कसाही खेळतो, या सगळ्या शंका होत्या. आणि ह्या सगळ्या शंका या खास करून आपल्या मनात होत्या, खेळाडूंच्या मनात नसतात. कारण खेळाडू विचार करतात की आता जायचं आणि खेळायचं, आणि ह्या शंका कुशंकांचा विचार करत आपण बसतो. खेळाडू हा फक्त लढण्याचा विचार करतात. हा पॉइंट नंबर एक. ह्याच्यातनं मी असा शिकलो की तुम्ही मेनली काय लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला लढायचं कसं, ह्याच्या विचारांनी भारावून जाऊन, बाबा आमटेंचं फार सुंदर वाक्य आहे, ते म्हणतात भान राखून योजना आखा, बेभान होऊन अंमलात आणा. मला वाटतं भारतीय संघ, संघ व्यवस्थापन ह्या सगळ्यांनी भान राखून योजना आखल्या आणि बेभान होऊन अंमलात आणल्या. मला ह्याच्यातनं हे शिकायला मिळालं. दुसरी गोष्ट जी आपल्याला सगळ्यांना लक्षात घ्यायला घेतली पाहिजे ती म्हणजे काळ आणि खेळ कोणासाठी थांबत नाही. आपण म्हणायचो की नदाल, फेडरर, मरे, जोकोविच ह्याच्यानंतर काय होणार, सिनियर अल्काराज आलेच ना, तेही तेवढाच जलवा दाखवतायत ना. आपण विचार करतो रोहित शर्मा नाही, विराट कोहली नाही, आता क्रिकेटचं काय होणार, ह्या टीमला जमणार का नाही जमणार, शंका कुशंकाचं परत एकदा काहूर आपल्या मनात माजतं. परंतु लक्षात हे घेतलं पाहिजे, काळ आणि खेळ कोणासाठी थांबत नाही. आता तरी आपण हे लक्षात घेणार आहोत का? कारण पहिल्या मॅचमध्ये जेव्हा आपल्याला शंका होती, लीड्स मैदान जे फास्ट बॉलिंगसाठी प्रसिद्ध आहे, अमुक आहे तमुक आहे, काय झालं पहिल्या मॅचमध्ये?
शुभमन गिलनी सेंचुरी केली, रिषभ पंतनी सेंचुरी केली, के एल राहुलनी सेंचुरी केली, रिषभ पंतनी तर दोन्ही इनिंगला सेंचुरी केली, यशस्वी जयस्वालनी सेंचुरी केली आणि हे सगळं करून सुद्धा आपल्याला तो सामना गमवायला लागला. ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. काळ आणि वेळ कोणासाठी थांबत नाही. हा त्या काळामध्ये असं होतं, या काळामध्ये असं होतं, ह्याच्यानंतर काय होणार असं काही नाही. काळ आणि खेळ दरवेळेला कुणीतरी सोल्युशन हे देतच असतं. पॉईंट नंबर दोन, एक संपूर्ण मालिकेचं कव्हरेज करत असताना ज्या कॉमेंट्स मी वाचत होतो त्या कॉमेंट्समध्ये मला एक गोष्ट हजार वेळा वाचायला मिळाली आणि ती म्हणजे अरे ह्याला घ्यायला पाहिजे होतं, अरे श्रेयस अय्यर पाहिजे, अरे अजिंक्य रहाणे पाहिजे, अरे पुजारा पाहिजे, अरे विराट पाहिजे होता, अरे रोहित पाहिजे होता. हे सतत बोललं गेलं. इव्हन इव्हन मॅच चालू असताना सुद्धा कुलदीपला घ्यायला पाहिजे होतं, ह्याचे फालतू बॉलिंग आहे, आकाशदीपला काय अक्कल आहे का, प्रसिद्ध कृष्णाची काय लायकी आहे का, अर्शदीपला घ्यायला पाहिलं होतं. मित्रांनो मैत्रिणींनो, मी तुम्हाला या वार्तांकनादरम्यान बऱ्याच वेळेला हा मुद्दा सांगायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही मागं जाऊन बघा की कोण खेळतं ह्याच्यापेक्षा जे खेळतात ते कसे खेळतात ह्याला महत्त्व द्यायला नको का? उद्या तुम्ही समजा एखादी चूक केलेली आहे किंवा एखादी गोष्ट मागं सरून गेलेली आहे तर तुम्ही त्याच्याविषयी चर्चा करणार का की अरे या पेपरमध्ये हा प्रश्न विचारला असता तर मी उत्तर दिलं असतं, हे प्रश्नांची उत्तर आता नवीन ज्या विचारलेल्या त्या प्रश्नांची उत्तरं मला येत नाही, मी परीक्षा देत नाही, असं होतं का? तुमच्या समोर जो पेपर येतो तो तुम्हाला आयुष्यामध्ये विद्यार्थी म्हणून म्हणा, संसारी म्हणून म्हणा, जॉबमध्ये म्हणा, व्यवसायामध्ये म्हणा, रोज आपल्याला एक नवीन पेपर सोडवायला लागतो की नाही? मग तो सोडवत असताना एखादी गृहिणी असते, ती घरामध्ये अमुक मसाला नाही, तमुक मसाला नाही, कांदा नाही, कोथिंबीर नाही, हे करत रडत बसते का? जो असेल शिधा त्याच्यातनं अप्रतिम स्वयंपाक करायचा प्रयत्न करते. त्यामुळे कोण खेळतं याच्यामध्ये अत्यंत विचारपूर्वक संघ व्यवस्थापन ही त्याचे निर्णय घेत असते, त्याच्या मागं काहीतरी लॉजिक असतं. आपण दरवेळेला म्हणतो अर्थात कुलदीप यादवला संधी मिळायला पाहिजे होती, माझं सुद्धा म्हणणं होतं, परंतु ती संधी तीन स्पिनर तुम्ही परदेशात घेऊन खेळत नाही, तुम्ही जडेजाला बाहेर काढणार. वॉशिंग्टन सुंदरला संधी मिळाली, वॉशिंग्टन सुंदरनी त्या संधीचं काय केलं, लॉर्ड्सला चार विकेट काढल्या, ओल्ड ट्रॅफर्डची कसोटी वाचवायला मदत केली. शेवटच्या टेस्ट मॅचमध्ये सुद्धा त्यांनी नंतर जे म्हणजे शेवटच्या बॅट्समन बरोबर जी पार्टनरशिप केली पन्नास धावांची, त्याच्यामध्ये समोरच्या बॅट्समनच्या शून्य धावा होत्या, त्यांनी अर्धशतक केलं आणि शेवटी त्याचा परिणाम काय झाला हे आपण बघतोय ना. परत सांगण्याचा मुद्दा हा आहे की कोण खेळतं याच्यापेक्षा जे खेळतात ते कसे खेळतात ह्याच्याकडे लक्ष द्यायला नको का? मॅच चालू झाल्यानंतर तरी आपण ही चर्चा थांबवायला नको का? अरे ह्याला घ्यायला पाहिजे होतं, अरे त्याला घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही ती गोष्ट बदलू शकत जर का नसाल तर त्याच्याविषयी चर्चा करण्यात काय अर्थ आहे? हा पॉईंट नंबर तीन झालेला आहे. चौथा पॉईंट एक महत्वाचा आहे.
तो पॉईंट असा आहे की शुभमन गिलकडे दोन जबाबदाऱ्या होत्या, एक कॅप्टनशिपची होती आणि दुसरी होती बॅट्समन म्हणून. बॅट्समन म्हणूनची जबाबदारी ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची होती, कारण परदेश दौऱ्यामध्ये त्याचा खेळ तेवढा चांगला झालेला नव्हता. या पठ्ठ्यानी कॅप्टनशिप करत असताना भले काही थोड्याशा टॅक्टिकल चुका केल्या असतील, पण तरीही स्कोर लाईन दोन दोन सांगते, ह्याचा अर्थ त्यांनी कॅप्टनशिपची पहिली परीक्षा पास केलेली आहे. तो पहिला आलाय का नाही, टॅक्टिकल चुका त्यांनी काही केल्या, त्याच्याविषयी टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे आपल्याला, परंतु आत्ता दोन दोन बरोबरी आहे, त्यामुळे तो परीक्षेत पास झालाय का, नक्कीच झालाय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्याच्या बॅट्समनशिपविषयी ज्या शंका होत्या त्याला बॅटने उत्तर दिलेलं आहे. चार से तीन सेंचुरीज केल्या, एक डबल सेंचुरी केली, साडेसातशेपेक्षा जास्त धावा केल्या आणि हे करत असताना दोन रोल वेगळे ठेवण्यामध्ये त्याला यश आलेलं आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये ज्याचं कोणाचं लग्न झालंय, संसार चालू आहे, ऑफिसमध्ये एक रोल असतो, घरी एक रोल असतो, व्यवसायामध्ये व्यवसाय एक रोल असतो, पेरेंट म्हणून एक, पालक म्हणून एक वेगळा रोल असतो. प्रत्येकाला आयुष्यामध्ये किमान काही काही जणांना तर खूप जास्त रोल प्ले करायला लागतात, कठीण समय असतो त्यांच्यासमोर, परंतु त्याच्यामध्ये प्रत्येकाला दोन रोल प्ले करायला लागतात. शुभमन गिलनी त्या दोन रोलमध्ये सरमिसळ केली नाही. ज्या वेळेला तो फिल्डिंग करायचा त्यावेळेला तो कॅप्टन असायचा, ज्या वेळेला तो ती टोपी उतरवायचा, हेल्मेट घालायचा त्यावेळेला तो बॅट्समन असायचा. ही गोष्ट शुभमन गिलकडनं आपण थोडीशी शिकू का, की दोन रोल जे असतात त्याच्यामध्ये गल्लत करायची नाही, त्याच्यातमध्ये सरमिसळ करायची नाही, दोन्ही रोल वेगळे ठेवण्याचा प्रयत्न करायचा की जेणेकरून दोन्ही रोलला आपल्याला आपल्या गुणवत्तेप्रमाणे न्याय देता येईल. हा झाला चौथा मुद्दा. पाचवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, जरा विचार करा याच्याविषयी. समजा तुम्ही एक विद्यार्थी आहात आणि तुम्ही रोज सगळी लेक्चर्स अटेंड केली, मग ते शाळेतली असू देत, कॉलेजमधली असू देत, सगळी लेक्चर्स अटेंड केली, रोज दोन तास, संपूर्ण वर्ष रोज दोन तास तुम्ही अभ्यास केला, तर तुम्हाला फर्स्ट क्लास मिळायची शक्यता किती आहे? माझ्या मते शंभर टक्के. कारण तुम्ही रोज दोन तास अभ्यासही करताय, सगळीच्या सगळी लेक्चर इमाने इतबारे अगदी अटेंड करताय, फर्स्ट क्लास मिळायची शक्यता आहे. तुम्ही जॉब करताय, तुम्ही मेहनत करताय, नीट वेळेवर ऑफिसला जाताय, काम करताय आणि जबाबदारी स्वीकारताय, तर तुम्हाला तुमची नोकरी टिकवण्याचा, प्रमोशन मिळण्याचा, योग्य पगार मिळण्याची चान्सेस किती आहेत? शंभर टक्के आहेत. व्यवसायामध्ये तुम्ही जर का सुनियोजित मेहनत केली, अर्थकारणाची बाजू योग्य सांभाळली, संधी साधण्यासाठी प्रयत्न केला, यश मिळण्याची शक्यता किती आहे? सत्तर पंच्याहत्तर टक्के आहे. आता क्रिकेटचा विषय चाललाय म्हणून मी क्रिकेटविषयी बोलतो. तुम्ही विराट कोहली असा, तुम्ही तेंडुलकर असा, तुम्ही जो रूट असा, तुम्ही ब्रायन लारा असा, तुम्ही मेहनत केली, डाएट पाळलं, सराव केला, व्यायाम केला, विश्रांती घेतली, सगळं एकाग्रता सगळी ठेवली, तरी ही गोष्ट असते ना की तुम्ही पहिल्या बॉलला आउट होऊ शकता. क्रिकेटमध्ये यश हे तुमच्या हातात नसतं, तुम्हाला त्याच्यासाठी नशिबाची साथ लागते. ते नशीब कधी कधी हसतं, कधी कधी रुसतं, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळे हा जो मुद्दा आहे की क्रिकेटमध्ये तुम्हाला लगेच पाहिजे तेव्हा यश मिळतं असं नाही. तुम्ही सिराजचं उदाहरण घ्यावं, संपूर्ण सिरीजमध्ये त्याने अप्रतिम बॉलिंग केली होती. त्या मानाने त्याच्यासमोर ज्या विकेट आहेत त्या मला खूप कमी वाटतात, कारण इतकी सुरेख बॉलिंग त्याने केली होती. बॅटची एज लागत नव्हती, उडालेले कॅचेस पकडले जात नव्हते, अंपायरचे डिसिजन होते ते अंपायर्स कॉल म्हणून थर्ड अंपायरकडनं नाकारले जात होते. सगळ्या गोष्टी होत असतात, पण ह्याच्यामध्ये सिराजचं म्हणणं काय आहे ते पण आपण लक्षात घेऊया. कारण सिराजचं म्हणणं असं आहे की तुम्ही प्रक्रियेवर लक्ष द्या, रिझल्टवरती लक्ष देऊ नका. त्यामुळे क्रिकेटच्या दुनियेमध्ये यश हे तुमच्या हातात नसतं, जे आपल्याला आयुष्यामध्ये सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. कित्येक वेळेला असं होतं, तुम्ही ढोर मेहनत करता, खूप तयारी करता आणि तुम्हाला यश मिळत नाही, पण त्याच्यानंतर जसा सिराज खचला नाही तसं आपण खचायला नाही पाहिजे. त्यांनी जसं प्रक्रियेवर लक्ष दिलं तसं आपण प्रक्रियेवर द्यायला पाहिजे, असा हा माझा मुद्दा आहे, पाचवा मुद्दा. अजून एक गोष्ट, जेव्हा शेवटच्या कसोटी सामन्याचा चौथ्या दिवसाचा खेळ संपला त्यावेळेला मी हे हेडिंग दिलं होतं. बघा बघा त्याची मी फक्त हेडिंग दाखवतोय, सामना जिवंत आहे. सामना जिवंत आहे हे मी सांगत होतो, ते मी क्रिकेट खेळलोय. मी बऱ्याचशा वेळेला या गोष्टी बोलत नाही. मला खूप जणांनी टोमणे सुद्धा मारलेत, तुमची लायकी काय, काय उगाच बडबड करता, बॅट तरी धरता येते का? सांगायला हरकत नाही, ह्याच्यात काही वाईटपणा. मी अंडर नाईन्टीन महाराष्ट्राचा कॅप्टन होतो. मी वेस्ट झोन म्हणजे सौराष्ट्र, गुजरात, बरोडा, मुंबई आणि महाराष्ट्र असा मिळून जो वेस्ट झोन असतो त्याचा मी व्हाईस कॅप्टन होतो. अंडर ट्वेंटी टू मी खेळलो, युनिव्हर्सिटी मी खेळलेलो आहे. ओपनिंग बॅट्समन म्हणून ऑल इंडिया कॅम्पला, अंडर नाईन्टीन ऑल इंडिया कॅम्पला मी आणि नवज्योत सिंग सिद्धू ओपनिंग बॅटिंगला जायचो, जेव्हा रवी शास्त्री आमचा कॅप्टन होता. ही थापेबाजी करत नाहीये, खरोखर मी हे क्रिकेट खेळलेलो आहे. त्यामुळे क्रिकेटमध्ये खेळणं आणि दडपणाखाली खेळणं ह्याच्यातला फरक हा मी थोडासा जाणून आहे. मी उच्च प्रतीचं क्रिकेट खेळलो नसेल, पण मी फालतूही क्रिकेट खेळलेलो नाहीये. त्यामुळे त्या अनुभवाचा आधार घेऊन मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत होतो, सामना अजूनही जिवंत आहे. खूप जणांनी मला त्याच्यावरनं अगदी धारेवर धरले की हे काय उगाच सांगताय, सामना संपलेला आहे. तो मुद्दा सोडा, महत्वाचा मुद्दा आहे, टीमने हा विचार केला का सामना सुटलाय? अजिबात नाही, अजिबात नाही. टीमनी सतत हा विचार केला, सिराजने हा विचार केला, शुभमन गिलने हा विचार केला की सामना जिवंत आहे, पस्तीस धावा त्यांना करायच्या आहेत, आपण त्याच्यासाठी त्यांना लढायला लावू.
ही मनोवृत्ती ठेवून भारतीय संघ मैदानात उतरला आणि त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं. दोन गोष्टी त्यांनी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे दडपण हे फक्त एका टीमवरती कसं असेल मला सांगा. आपण विचार करतोय हॅ भारतीय संघावरती फार प्रेशर आहे, इंग्लंड संघावरती प्रेशर नाही. प्रचंड दडपण होतं आणि त्या दडपणाखालीच ते अखेर खचले ना, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे दडपण जे असतं ते काम करत असताना प्रत्येक ठिकाणी फक्त तुमच्यावरती नसतं, तेवढंच दडपण समोरच्यावरती असतंच. त्या दडपणाखाली न कचरता कोण कशी कामगिरी करतो याच्यावरती थोडंसं यश अपयश अवलंबून असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट याच मुद्द्यातली ते म्हणजे आत्मविश्वास. एक असतो फाजील आत्मविश्वास, एक असतो कष्टाने मिळवलेला आत्मविश्वास. भारतीय संघाच्या बाबतीतले जे खेळाडू असतात ते एकशे चाळीस कोटी भारतीयांमधनं निवडलेले अकरा खेळाडू असतात. मेहनत करून ते वर आलेले असतात, कोणाचाही वशिल्यामुळे ते येत नाहीत. एकही खेळाडू भारतीय संघामध्ये वशिल्यामुळे येत नाही, हे लक्षात घ्या. ढोर मेहनत करून त्यांची गुणवत्ता सिद्ध करून मगच ते संघात येतात. त्यामुळे त्यांचा स्वतःवरती विश्वास असतो. सिराजनी सकाळी उठल्यानंतर तोच विचार केला, बिलीफ म्हणजे विश्वास ठेवायला पाहिजे, आणि त्या आत्मविश्वासाने तो मैदानावरती उतरला आणि शेवटच्या दिवशी क्रिकेट देवानी त्याला मस्त प्रसाद दिला. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवणार का? कारण क्रिकेटच्या ह्या वार्तांकन करत असताना मला इतकं वाईट वाटलं कित्येक वेळेला. मराठीत एक म्हण आहे, आपला तो बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. जेव्हा क्रिकेट संघाच्या बाबतीत बोलायची वेळ येते, एक्झॅक्टली उलट आपण करतो बरेचसे जण, आपला ते कार्टन दुसऱ्याचा तो बाळ्या. दुसऱ्या संघांबद्दल, त्यांच्या खेळाडूंबद्दल तुम्हाला आत्मविश्वास वाटतो, भारतीय संघाबद्दल वाटत नाही. त्यांच्या गुणवत्तेबद्दल, त्यांच्या प्रयत्नांबद्दल काही जणांना कौतुक वाटत नाही. मला याचं वाईट वाटतं. विचार करा. शेवटचे दोन मुद्दे. एक म्हणजे शुभमन गिलनी फार अप्रतिम विचार मांडला. तो म्हणला, कॅप्टनशिप माझ्याकडे आल्यापासनं एक महत्वाचा बदल असा झाला की मी सतत संघाचा आणि दुसऱ्याचा विचार करायला लागलो. अगोदर पण मी संघाचा विचार करत होतो, पण तो सतत नव्हता. आता ट्वेंटी फोर बाय सेवन मी दुस संघाचा विचार करत होतो. ट्वेंटी फोर बाय सेवन मी विचार करत होतो की प्रत्येक खेळाडूकडनं मला सर्वोत्तम कामगिरी काढून कशी घेता येईल या सतत. आणि हे करत असताना मी हाही विचार करत होतो, सिराज असू देत, करुण नायर असू देत, के एल राहुल असू देत, आकाशदीप असू देत, कृष्णा असू देत, एक्स असू देत, वाय असू देत, झेड असू देत, सगळ्यांनी चांगली कामगिरी करावी अशी माझी मनोमन इच्छा होती. त्यामुळे जेव्हा आपण सतत दुसऱ्याचा विचार करतो, सतत दुसऱ्याच्या चांगलेपणाचा विचार करून त्याचं भलं चिंतण्याचा प्रयत्न करतो, when you wish others well, तेव्हा तुमच्यावरचं दडपण कमी होतं आणि माणूस म्हणून तुम्ही प्रगल्भ होता. फार सुरेख विचार शुभमन गिलनी मांडला, तो सुद्धा विचार करण्यासारखा आहे असं माझं मत आहे. शेवटचा शेवटचा मुद्दा तो म्हणजे आपण जे महेंद्रसिंग धोनीने मला सांगितलं होतं, त्याचं जीवनाचं ब्रीदवाक्य आहे, आगे भी जाने न तू, पीछे भी जाने न तू, जो भी है बस यही एक पल है. म्हणजे काय, तो भूतकाळात काय झालं ह्याचा विचार करत नाही, भविष्य काळात काय होईल ह्याच्यात डोकावून पाहत नाही, तो फक्त वर्तमानात जगायचा प्रयत्न करतो. क्रिकेटच्या परिभाषेत त्याला one ball at a time असं म्हटलं जातं. भारतीय संघ इंग्लंडला आला त्यावेळेला कुणीही विचार केलेला नव्हता की हा भारतीय संघ लढत देऊ शकेल. सिरीजला सुरुवात झाली, आपण पहिली टेस्ट मॅच हरलो, कुणीही विचार केलेला नव्हता भारतीय संघ एक तरी कसोटी सामना जिंकू शकेल. दुसराच कसोटी सामना आपण जिंकलो. भारतीय संघ लॉर्ड्सला जिंकेल वाटत होतं, पराभव माथी आला. त्याच्यानंतर वाटलं लायकी नाही भारतीय संघाची, आता पार तीन एक आपला पराभव होणार, ओल्ड ट्रॅफर्ड कसं कसं तरी आपण वाचवलं. भारतीय संघाने दोन दोन बरोबरी केलेली आहे. अशक्य ते शक्य होतं, तुकोबारायांनी म्हणून ठेवलंय हो, हेच गोष्ट म्हणून ठेवली आहे, संतांनी हेच सांगून ठेवलेली आहे की तुम्ही अभ्यास करत राहा, मेहनत करत राहा, अशक्य ते शक्य होतं. आणि ह्या गोष्टी आपण शिकण्यासारख्या आहेत. आपण कसं असतं की यश जे असतं ते पुढच्या कॉर्नरला तुमची वाट बघत असतं, पुढच्या कोपऱ्यावरती. आपण इथंच गळाठून जातो आणि म्हणतो माझ्याच्याने आता होत नाही, आपण लढायचं सोडून देतो. आणि ती पन्नास पावलं एक्स्ट्रा जर का चाललं तर एक घवघवीत यश तुमची वाट बघत असतं. जे यश सिराजला चोवीस दिवस मेहनत करून मिळालं नाही ते पंचवीसाव्या दिवशी क्रिकेटने त्याला दिली. ही घ्या, लॉर्ड्स कसोटी सामन्यामध्ये तो शेवटचा आऊट झाला होता, दुःखाचा डोंगर होता त्याच्यावरती. दुसरी गोष्ट, त्याचं कसोटी पदार्पण झालं त्यावेळेला त्याचे वडील गेलेले होते दोन दिवस अगोदर, आणि त्याच्या इतक्या सुखदुःखाच्या हेलक्यावरनं बसून जेव्हा तो पाचव्या दिवशी त्याच जिद्दीने त्याच विश्वासाने ओल्ड ओव्हल मैदानावरती उतरला तेव्हा त्याला क्रिकेटने यशाचा प्रसाद दिला. अशक्य ते शक्य त्या दिवशी त्यांनी करून दाखवलं. त्याच्या अगोदर आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की नुसतं खेळाडूंना यश अपयशावरनं तोललं नाही पाहिजे, त्यांच्या अपयशामध्ये सुद्धा अल्प यश हे आहे, कारण त्याच्यात मेहनत आहे, त्याच्यामध्ये एफर्ट्स आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी शेवटी सगळ्यांना नम्र विनंती करीन, क्रिकेटमधनं या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. आपली शिकायची तयारी आहे की नाही हा ज्याचा त्याने विचार करावा. आणि जसं खेळाडू हे वर्तमानात जगायचा प्रयत्न करतात तसं भूतकाळाचा आणि भविष्यकाळात काय होईल ह्याचा संदर्भ लावून वर्तमान काळाची वाट लावायची काही गरज नसते. त्यामुळे वर्तमान काळामध्ये one ball at a time ही क्रिकेटची थेरी वापरून जर का आपण जगू शकलो, खेळाडू जशी मेहनत करतात तशी मेहनत करू शकलो, ते जसं प्रक्रियेवरती प्रोसेसवरती लक्ष देतात रिझल्टवरती नाही, तसं आपण देऊ शकलो तर मला वाटतं की खेळाडूंना जसं यश मिळतं तसं आपल्यालाही मिळू शकेल. हे माझे मुद्दे आहेत. तुम्हाला अजून काही मुद्दे आठवले तर तेवढे नक्की मांडा कॉमेंट पीसमध्ये आणि मी सांगितलेल्या गोष्टींचा फक्त विचार करा. धन्यवाद.